Bhusawal Surat railway मार्गावरील चिंचपाडा ते कोलदा रेल्वे रोड दुरुस्तीचे काम करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने दिनांक एकतीस जुलै ते तीन ऑगस्टपर्यंत चिंचपाडा रेल्वे फाटक बंद केल्याची पूर्वसूचना जाहीर केली होती. या महामार्गावर गेल्या अनेक वर्षांपासून चौपदरीकरणचे काम सुरू आहे, परंतु आजपर्यंत अपूर्ण अवस्थेत सध्या रेल्वे फाटक बंद असल्याने चौपदरीकरणाचे काम करणाऱ्या कंपनीने वाहतूक वळविण्यासाठी पर्यायी मार्गाची व्यवस्था केली पाहिजे होती, परंतु कंपनी लक्ष न दिल्याने गंगापूर गावाच्या शिवारात महामार्गावर वाहनांची रांग लागलेली आहे. गंगापूर शिवारातील रस्ता हा जमीन मालक आणि महामार्ग प्राधिकरण विभाग यांच्यात जमीन अधिग्रहण मोबदल्यावरून वाद सुरू आहे. अपूर्ण असलेल्या कामामुळे रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य आहे. वाहने अडकून पडल्याने क्रेनच्या साहाय्याने आर्थिक भुर्दंड सहन करून वाहन चालक वाहने काढताना दिसत आहे. यामुळे चालकासह प्रवासी हैराण झाले आहे. पोलीस प्रशासनाचे एकही कर्मचारी बंदोबस्त ठेवण्यात महामार्गावर दिसत नाही. Sanjay Wani, Navapur live news, Navapur.